आमरण उपोषण जिवंत समाधीनंतर जनसंकल्प पदयात्रा काढण्यात येणार असल्याच्या अनुषंगाने हाळी येथील शेतकरी शंकर बापूराव पाटील जाधव यांनी नांदेड जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. याबाबत अधिकची माहिती अशी की, नांदेड जिल्ह्यातील देगलूर तालुक्यातील मौजे हाळी येथील शेतकरी शंकर बापूराव पाटील जाधव यांनी विविध मागण्यांसाठी काही महिन्यांपूर्वी आमरण उपोषण केले. त्यानंतर आपल्या स्वतःच्या शेतामध्ये जिवंत समाधी आंदोलन देखील केले. तरी देखील प्रशासनाने या त्यांच्या मागण्यांची दखल न घेतल्यामुळे दिनांक 28 एप्रिल 2025 रोजी त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन दिले आहे. त्या निवेदनामध्ये असे नमूद करण्यात आले आहे की, माझ्या मागण्यांच्या अनुषंगाने मी शासनास वेळोवेळी कळवून आंदोलने करून सुद्धा शासनाकडून प्रतिसाद मिळालेला नाही. त्यामुळे मी दिनांक 3 मे ते 14 मे 2025 दरम्यान हाळी ते रायगड किल्ला जनसंकल्प पदयात्रा व सत्याग्रह रॅली काढणार असून या रॅलीचा मार्ग हा हाळी येथून सुरुवात झाल्यानंतर माळेगाव, झरी, गवंडगाव फाटा, महादेव मंदिर, मुक्रामाबाद मार्गे उदगीर, लातूर, करडखेड, बार्शी, बारामती, मोहोळ ते रायगड किल्ला या ठिकाणी या पदयात्रेचा समारोप होणार आहे. या जनसंकल्प पदयात्रेचा मार्ग हा असून या जनसंकल्प पदयात्रेला ज्यांना कोणाला आर्थिक, भोजन यासह इतर कोणत्याही स्वरूपाची मदत करावयाची असेल तर त्यांनी शेतकरी शंकर बापूराव पाटील जाधव यांच्या 9370676223 या नंबरवर संपर्क करून मदत करावी.
नमस्कार, मी शंकर बापूराव जाधव पाटील हाळी बोलतो. मी एक शेतकरी आहे. मी मागे ऑगस्टमध्ये शेतकऱ्याचे कर्जमाफीसाठी व इतर काही मागण्यासाठी मागे हाळी येथे आमरण उपोषण केलं होतं 6 दिवस. त्यानंतर सुद्धा सरकारनं काही विशेष दखल घेतली नव्हती. त्यानंतर मी 30 मार्च ते 3 एप्रिल या दिवसामध्ये सुद्धा हाळी येथे आमरण उपोषण व जिवंत समाधी आंदोलन केलं होतं. त्यावेळेस सुद्धा शासनानं, शासनाच्या प्रतिनिधींनी कोणतीही माझी दखल घेतली नाही. त्यानंतर जीवन समाधी घेण्याच्या वेळेस जिल्हा तहसीलदार देगलूर हे हाळी येथे येऊन जिल्हाधिकाऱ्यांशी फोनवर माझी बातचीत करून दिले. तेव्हा जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले की एक आठवड्याच्या आत तुमची मिटिंग लावू व तुमच्या सर्व मागण्याच्या बाबतीमध्ये आपण सविस्तर चर्चा करू, डिस्कशन करू, जे काही करता येणं शक्य आहे ते आपण करू, असं त्यांनी आश्वासन दिलं होतं. त्यामुळे मी त्यांच्या आश्वासनाला मान्यता देऊन माझं जिवंत समाधी आंदोलन हे थांबवलं होतं, स्थगित केलं होतं. पण आज 3 आठवडे होऊन गेले तरी सुद्धा माझ्यासोबत त्यांची कुठलीही मिटिंग लावलेली नाही, जिल्हाधिकाऱ्यांनी चर्चा केलेली नाही किंवा माझ्याशी कुठल्याही प्रकारचा कॉन्टॅक्ट व संबंध सुद्धा साधलेला नाही, संपर्क सुद्धा साधलेला नाही. त्यामुळे मी कंटाळून पुन्हा माझं नवीन आंदोलनाची तयारी करून आज रोजी मी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलंय की मी माझं पुढचं आंदोलन चालू करत आहे. माझं पुढील आंदोलन हा हाळी येथून दिनांक 3 मे 2025 ते 14 मे 2025ला मी रायगड किल्ला, रायगड फोर्ट येथे पोहोचणार आहे, जे की जिथे शिवाजी महाराजांची समाधी आहे. त्या समाधीसमोर आम्ही अनुष्ठान करणार आहोत की ह्या दळबदरी सरकारला, देवेंद्र फडणवीस सरकारला जाग येऊ दे व शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य होऊ देत, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 होऊ दे, अशी आम्ही त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीला प्रार्थना करणार आहोत. आणि प्रार्थना झाल्यानंतर सुद्धा आम्ही तिथेच सत्याग्रह करणार आहोत, जोपर्यंत मागण्याच्या बाबतीमध्ये काहीतरी सविस्तर मार्ग निघणार नाही तोपर्यंत. तर त्या निमित्ताने मी आज नांदेड येथे येऊन जिल्हाधिकारी कार्यालयात येथे माझं निवेदन दिलेलं आहे माझ्या मागण्यासंदर्भात. माझ्या मागण्यामध्ये प्रमुख मागणी हीच आहे की शेतकऱ्याची सातबारा कोरा झाला पाहिजे. श्रावणबाळ योजनेतील लोकांचे उत्पन्नाची जी अट आहे 21,000ची, ती वाढवून 2 लाखाच्या वर करायला पाहिजे. लाडकी मुलींना जे मोफत शिक्षण दिलेलं आहे सरकारनं, त्याच प्रमाणावर मुलांना सुद्धा मोफत शिक्षण द्यायला पाहिजे. ते हाळी ते बेंबरातांडा हा रस्ता एक आमचा प्रामुख्याने मागून अशोकराव चव्हाण पाटबंधारे मंत्री असताना 7 कोटी निधी मंजूर झाला होता. तो निधी अद्यापर्यंत वापरलेला नाही आणि तो रस्ता तयार केलेला नाही, तो त्वरित करण्यात यावा, ही एक मागणी त्यामध्ये आहे. आणि लाडक्या बहिणींना 2100 रुपये सरकारने देतो म्हणून मान्य केला इलेक्शन म्हणजे तो द्यायला पाहिजे. त्याचप्रमाणे श्रावणबाळ योजनेतील लोकांना सुद्धा 2100 रुपये द्यावं सरकारनं, हे सुद्धा मी यामध्ये आमची प्रमुख मागणी आहे. असे काही आमचे 8-9 मागण्या आहेत. त्या मागण्यासंदर्भात सरकारनं मार्ग काढावा. मागच्या आंदोलनाच्या वेळेस माझी जेव्हा जिवंत समाधी घेतलो होतो, समाधीचं आंदोलन, त्यावेळेस जिल्हाधिकारी साहेबांनी फोनवरून आम्हाला आश्वासन दिलं होतं की एक आठवड्याच्या आत मिटिंग घेऊ, पण त्यांनी आज 3 आठवडे झाल्यावर सुद्धा अद्यापर्यंत माझ्याशी कुठलाही संपर्क सुद्धा साधलेला नाही आणि मिटिंग सुद्धा घेतलेली नाही, लावलेली नाही. त्यामुळे मला कंटाळून वैतागून हा मार्ग आंदोलनाचा निवडावा लागत आहे. माझी इच्छा नाही की आंदोलन करायची किंवा अशा कुठल्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हे कार्यक्रम करायची, परंतु नाईलाजास्तव हे सर्व करावं लागत आहे. एवढंच मी यावेळेस सांगू इच्छितो.